सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात उद्या महत्त्वाची प्रक्रिया सुरू होती. उद्या चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप आराखडा उद्या जाहीर होणार आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला सातारा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीसंदर्भातचे अपडेट्स अगदी डे टू डे देत आहोत. तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दोन चॅनल आहेत आमचे, महाराष्ट्र लाईव्ह आणि यशवंत नगरी, आणि फेसबुक पेजसुद्धा माझं विकास भोसले नावानं नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स मिळत जात राहतील. आजची महत्त्वाची बातमी, आज रविवार आहे, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस. मात्र उद्यापासून खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भातची अधिकृतपणे निवडणूक प्रक्रिया सुरू होती आहे. म्हणजेच काय, पहिला टप्पा असतो तो म्हणजे प्रारूप आराखडा तयार करणं. आता प्रारूप आरो आराखडा हा एकूण सातारा जिल्हा परिषदेच्या दोन हजार सतरा सालच्या आरक्षणाच्या आणि निवडणुकीच्या नुसार साधारणतः प्रारूप आराखडा होणार आहे. दोन हजार सतराला आपले चौसष्ट जिल्हा परिषद गट होते. आता जिल्हा परिषदेचे गट झालेले आहेत पासष्ट आणि एकूण पंचायत समितीचे गण झालेले आहेत एकशे तीस. म्हणजे बघा, प्रारूप आराखडा म्हणजे काय समजून घ्या घेऊया अगोदर आणि मग पुढच्या याला जाऊया. प्रारूप आराखडा म्हणजे काय की सातारा जिल्हा परिषदेचे एकूण पासष्ट जिल्हा परिषद गट आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये एखाद्या गटामध्ये समजा कोरेगाव तालुका आहे, कोरेगाव तालुक्यातलं समजा आमचं वाठार किरोली जिल्हा परिषद गट आहे. या वाठार किरा किरोली जिल्हा परिषद गटमध्ये सध्याची लोकसंख्या किती आहे, कोणत्या कॅटेगरीचे लोक किती आहेत आणि यानुसार आता चौसष्टचे पासष्ट जिल्हा एक गट वाढला ना, यामुळं एक दोन गावं इकडे तिकडे सरण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजेच काय, ही गावं कोणती असतील, या गटाला नाव कोणतं असेल, हे सुद्धा या प्रारूप आराखड्यामध्ये तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. आणि हा प्रारूप आराखडा प्रत्येक तालुक्याने हे जे तहसीलदार आहेत, त्यानंतर प्रत्येक त्या तहसीलदारांच्या अंडर जे निवडणूक शाखेचे अधिकारी आहेत, हा प्रारूप आराखडा तयार करत असतात. हा प्रारूप आराखडा जिल्हाधिकारी यांच्या समोर जातो आणि या प्रारूप आराखड्याला उद्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर जातो आणि हा या हा जनतेसमोर येतो. यानंतरची प्रक्रिया काय असेल तर उद्या चौदा जुलै रोजी हा प्रारूप आराखडा पासष्ट जिल्हा परिषद गटाचा, त्या गटामध्ये कोणती गावं आहेत, काय आहेत, लोकसंख्या किती आहे, मतदान संख्या किती आहे हे समोर येईल. नंतर या प्रारूप आराखड्याची सुनावणी म्हणजेच एखाद्याची हरकती असतील या प्रारूप आराखड्याला, जनतेच्या कोणाच्या हरकती असू शकतील, त्या एकवीस जुलैपर्यंत या हरकती तुम्ही दाखल करू शकता. म्हणजे चौदा जुलै ते सात दिवसाचा मुदत असते. म्हणजेच काय, मी साध्या सोप्या भाषेत सांगतो की उद्यापासून प्रारूप आराखडा हा सा सादर होतो आहे आणि याला हरकती एकवीस तारखेपर्यंत जुलैपर्यंत आहेत. म्हणजेच काय, तर सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रक्रियेला प्राथमिकता सुरुवात झालेली दिसते. आता आपण पाहूयात हे पासष्ट जिल्हा परिषद गट जे आहेत ते कोणत्या तालुक्यात किती गट आणि किती गण आहेत हे तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, मग तर आणखी एकदा सांगतो. वाई तालुक्यामध्ये चार जिल्हा परिषद गट आहेत आणि आठ पंचायत समिती गण आहेत. महाबळेश्वरमध्ये तीन पंचायत तीन जिल्हा परिषद गट आणि सहा पंचायत समिती गण. यानंतर खंडाळा तालुक्यामध्ये तीन जिल्हा परिषद गट आणि सहा पंचायत समिती गण. त्यानंतर फलटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गण. माण तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद गट आणि दहा पंचायत समिती गण. खटाव तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गण. कोरेगाव तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गण. पाटण तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गण. जावली तालुक्यामध्ये तीन जिल्हा परिषद गट आणि सहा पंचायत समिती गण. आणि सर्वात मोठं म्हणजे कराड तालुक्यामध्ये बारा जिल्हा परिषद गट आणि चोवीस पंचायत समिती गण आहेत. अशा पद्धतीनं पासष्ट जिल्हा परिषद गट आणि एकशे तीस पंचायत समिती गणाचे उद्या प्रारूप आराखडा हा सादर केला जाईल. या प्रारूप आराखड्यावर एकवीस जुलैपर्यंतची हरकत येतील आणि त्यानुसार पुढं निर्णय होईल. म्हणजेच काय तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी ही साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये अंदाजे लागण्याची शक्यता. आता जुलै महिना आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे पावसाळा संपतो आणि साधारणतः दसरा दिवाळी संपताच या निवडणुका समोर येतील असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. एकंदरीत काय तर शासनानं, प्रशासनानं, निवडणूक आयोगानं सध्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भाच्या हालचाली या सुरू केलेल्या आहेत. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.